नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे आजही पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजही आपण anganwadi सेविकाताईंबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. नेमकी बातमी काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्येच आपण anganwadi सेविकाताई यांच्या मानधनाबद्दलचा GR हा पाहिला आहे. नेमकी मानधन हे फक्त GRवरच दिसत आहे, पण प्रत्यक्षात कृती करताना हे काही दिसत नाहीये. नेमकी या व्हिडिओमध्ये आपण काय आहे, नेमकी बातमी काय आहे, सर्व आपण जाणून घेऊयात. मागील 2 महिन्यांपासून anganwadi सेविका आणि मदतनीसांचे वेतन थकीत करण्यात आले आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. एप्रिल आणि मे महिन्याचे वेतन मिळालेले नसल्याने सेविका प्रतीक्षेत आहेत. बेळगाव जिल्ह्यात 5331 लहान मोठी anganwadi केंद्रे आहेत. त्यामध्ये 6600 anganwadi सेविका आणि मदतनीस कार्यरत आहेत. मात्र 2 महिन्यांचे वेतन थांबल्याने त्यांच्यासमोर चिंता निर्माण झाली आहे. महिला व बाल विकास मंत्री बेळगाव जिल्ह्याच्या आहेत, मात्र बेळगाव जिल्ह्यातीलच anganwadi सेविकांचे वेतन विस्कळीत झाल्याचे दिसत आहे. आधीच महागाईने कहर केला आहे, त्यातच वेतन मिळत नसल्याने सेविका चिंताग्रस्त बनल्या आहेत. अंगणवाडीच्या शैक्षणिक वर्षाला आता प्रारंभ झाला आहे, त्यामुळे अंगणवाड्या बालकांनी गजबजू लागल्या आहे. मात्र अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीसांच्या वेतनाचा प्रश्न निर्माण झाला आहे. आता जून महिन्यामध्ये तरी वेतन मिळणार का, या चिंतेमध्ये सध्या anganwadi सेविकाताई आणि मदतनीसताई या दिसत आहेत. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.